हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
जर आमदार खासदार हे जर आम्हाला घरी आढळून आले नाही, हे जर आम्हाला कार्यालयात उपलब्ध झाले नाही, तर रस्त्यावर जिथे दिसतील तिथे त्यांना या ठिकाणी आम्ही सर्व आंदोलनकर्ते घेराव घालणार आहोत. त्यांचे जर जिथे जिथे कुठे कार्यक्रम असतील ते सर्व कार्यक्रम आम्ही उधळून लावू आणि आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून त्यांच्यावर या ठिकाणी आम्ही आंदोलनकर्ते या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे जाऊ आणि आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न त्यांच्याकडून मार्गी लावू.
आज काय घोषणा करताय?
उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस संपूर्ण देशभरामध्ये साजरा होणार आहे. आज आम्ही गेल्या 3 दिवसापासून या ठिकाणी रेल्वे अतिक्रमणधारकांचं पुनर्वसन झालं पाहिजे या मागणीसाठी सर्व अतिक्रमणधारकांना सोबत घेऊन पुनर्वसन करा या मागणीसाठी आज 3 दिवस झाले या ठिकाणी बेमुदत ठिय्या आंदोलन आम्ही करीत आहोत. परंतु 3 दिवस उलटूनही अजूनही हे प्रशासन आणि इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आतापर्यंत जाग आलेली नाही. उद्या देशाचा स्वातंत्र्य दिवस साजरा होत असताना विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला मी प्रथमतः भारतीय आणि अंतिमतःही भारतीय ही शिकवण आम्हाला राज्यघटनेच्या माध्यमातून दिलेली आहे. म्हणून या देशाचे आम्ही नागरिक म्हणून, भारतीय नागरिक म्हणून उद्या आम्ही सर्व आंदोलनकर्ते या आंदोलनस्थळी या भारतीय देशाचा स्वातंत्र्य दिवस आम्ही या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत. आम्ही या ठिकाणी आंदोलनकर्ते सर्व एका हातात तिरंगा घेऊन आणि एका हातामध्ये भारतीय संविधान घेऊन या आंदोलनस्थळी या स्वातंत्र्याचा दिवस आम्ही या ठिकाणी साजरा करणार आहोत. आणि एकीकडे या देशाचा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा होत असताना दुसरीकडे आजही गेल्या 7 वर्षापूर्वी बेघर झालेल्या इथल्या रेल्वे अतिक्रमणधारकांना अजूनही हक्काचा निवारा मिळाला नाही. याला आम्ही या ठिकाणी हे आमचं दुर्दैव आहे. आणि म्हणून 15 ऑगस्टच्या नंतर आम्ही या आंदोलनाची तीव्रता अधिक गतिमान करणार आहोत. 15 ऑगस्ट नंतर म्हणजे 16 ऑगस्टपासून या सर्व रेल्वे अतिक्रमण धारकांसहित आम्ही या ठिकाणी रस्त्यावर उतरून इथले लोकप्रतिनिधी असतील, मग ते आमदार असतील, खासदार असतील, इथले प्रशासकीय अधिकारी असतील, आम्ही यांच्या घराकडे वाटचाल करणार आहोत, आम्ही यांच्या कार्यालयांकडे वाटचाल करणार आहोत आणि आमच्या पुनर्वसनाचं काय झालं हा जाब आम्ही यांना विचारणार आहोत.
एवढ्यावरच न थांबता जर आमदार खासदार हे जर आम्हाला घरी आढळून आले नाही, हे जर आम्हाला कार्यालयात उपलब्ध झाले नाही, तर रस्त्यावर जिथे दिसतील तिथे त्यांना या ठिकाणी आम्ही सर्व आंदोलनकर्ते घेराव घालणार आहोत. त्यांचे जर जिथे जिथे कुठे कार्यक्रम असतील ते सर्व कार्यक्रम आम्ही उधळून लावू आणि आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न मार्गी लावा म्हणून त्यांच्यावर या ठिकाणी आम्ही आंदोलनकर्ते या ठिकाणी आम्ही त्यांच्याकडे जाऊ आणि आमच्या पुनर्वसनाचा प्रश्न त्यांच्याकडून मार्गी लावू.
15 ऑगस्टला आपण इशारा दिला की आम्ही एकाही मंत्र्याला झेंडा फडकू देणार, त्याचं काय?
नक्की आम्ही 15 ऑगस्टला मंत्री महोदयांना ध्वजारोहण करू देणार नाही असा इशारा सन्मान्य जिल्हाध्यक्ष शमीभाताई पाटील यांनी दिला होता. परंतु या भुसावळ शहराचे आमदार आणि मंत्री असलेले संजय सावकारे हे भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री असल्याने ते भंडारा जिल्ह्यामध्ये ध्वजारोहणासाठी जाणार आहेत, म्हणून या ठिकाणी आम्ही त्यांना या ठिकाणी ध्वजारोहण करण्यापासून रोखू शकत नाही. परंतु जर त्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण जर या भुसावळ शहरामध्ये झाले असते तर नक्कीच आम्ही त्यांना ध्वजारोहण करण्यापासून रोखले असते.
मला असं वाटतं गुलाबराव पाटील साहेबांना बद्दल बोलले होते.
गुलाबराव पाटील साहेबांच्या संदर्भातही सांगितलं होतं, परंतु आम्ही या ठिकाणी जर देशामध्ये देशाचा सर्वोच्च आनंदाचा दिवस स्वातंत्र्य दिवस जर साजरा होत असेल तर त्याच्यामध्ये कुठली बाधा येऊ नये म्हणून आम्ही सर्व आंदोलनकर्ते या ठिकाणी या देशाचा स्वातंत्र्य दिवस मोठ्या उत्साहात साजरा करणार आहोत.
मरना जीना साथ है, खाना पीना साथ है, मरना जीना साथ है, सारी जिंदगी ये दोस्ती हम नहीं तोड़ेंगे, तोड़ेंगे दम मगर तेरा साथ ना छोड़ेंगे. ये दोस्ती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.